नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत शनीचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेचा आज 9वा भाग. आणि आजच्या भागामध्ये आपण धनु राशीच्या जातकांसाठी शनीचे हे गोचर भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याविषयीची ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. दिनांक 29 मार्च 2025 रोजी शनी महाराज मीन राशीमध्ये प्रवेश करते झालेले आहेत आणि येथे त्यांचे वास्तव्य हे तब्बल 2.5 वर्षांकरिता असणार आहे. इतक्या मोठ्या कालखंडात एका राशीत व्यतीत करणारा शनी हा एकमात्र ग्रह आहे, कारण या शनीची चाल अत्यंत मंद आहे. शनीला ज्योतिषशास्त्रामध्ये न्यायाधीशाची संज्ञा प्राप्त आहे. असा हा न्यायाधीश असलेला शनी मीन राशीमध्ये दिनांक 2 जून 2027 पर्यंत असणार आहे. आज धनुराशीच्या जातकांसाठी हा शनी कोणते फळ घेऊन येत आहेत याविषयीची चर्चा पाहणार आहोत. शनीला शासनप्रिय असे म्हटलेले आहे. हा शनी आपल्या सर्व चांगल्या आणि वाईट कर्मांचा लेखाजोखा ठेवत असतो आणि वेळ आल्यावर त्याचे फळही तो आपल्याला भोगायला लावत असतो आणि म्हणून शनीला सर्वच जण घाबरून असतात. धनुराशीच्या जातकांसाठी शनी हा ग्रह द्वितीयेश आणि तृतीयेश असतो आणि तो चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. शनीकडे 3 दृष्ट्या असतात, तिसरी, सातवी आणि दहावी. आणि तुमच्यासाठी शनीची ही गोचरीची दृष्टी षष्ठ भावावर अर्थात रोग, रिपू आणि ऋण या भावावर, तर शनीची सातवी दृष्टी ही तुमच्या कर्मभावावर आणि शनीची दहावी दृष्टी ही तुमच्या लग्नभावावर म्हणजे व्यक्तिमत्वाच्या भावावर पडत आहे. शनीची दृष्टी ही विच्छेदात्मक दृष्टी मानली जाते आणि शनीला पापग्रह अशी संज्ञा प्राप्त आहे. धनुराशीच्या जातकांचा स्वभाव पाहता असे लोक काहीसे ताठर स्वभावाचे असतात. स्वतंत्र, आशावादी, शिक्षणाची आवड असलेली असे हे लोक असतात, कारण धनुरास ही गुरुची रास आहे. हा काळ तुमच्यासाठी धैर्य आणि आत्मचिंतन करायला लावणारा असा कालखंड आहे. तुम्ही तुमच्यामध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्याचे काम करावे हाच हा शनी दर्शवत आहे. चतुर्थ भाव हा सुखाचा भाव आहे, मातृसौख्याचा भाव आहे, तुमच्या वास्तुस्थानाचा भाव आहे आणि येथे शनी हा पापग्रह आल्यानंतर तुम्हाला साहजिकच मानसिक अशांती ही जाणवणारच आहे. परंतु असे असले तरी देखील कार्यक्षेत्रामध्ये मात्र हा शनी तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे, कारण चतुर्थ भावामध्ये शनीला कारकत्व प्राप्त होते. कार्यक्षेत्रामध्ये चढ उतार होतीलही, परंतु शेवटी तुम्हाला अपेक्षित असे यश देखील हा शनी मिळवून देणार आहे. या कालखंडामध्ये तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतानाही दिसत आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणे हे महत्त्वाचे असणार आहे. या कालखंडात तुम्हाला तुमच्या मातृविषयक स्वास्थ्याची चिंतासुद्धा सतावताना दिसत आहे. आर्थिकदृष्ट्या विचार करता धनुराशीच्या जातकांसाठी स्थावर प्रॉपर्टी संबंधी जे जातक काम करतात त्यांच्यासाठी हा कालखंड यशदायक असताना दिसून येत आहे. आर्थिक स्थिती ही ठीकठाक असलेली दिसून येत आहे आणि कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही विचारपूर्वक निर्णय घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. रिअल इस्टेट, शेती, पैतृक स्थावर इस्टेटी संबंधी जर काम करणार असाल तर त्यामध्ये म्हणावे तसे यश तुम्हाला मिळणार नाही. धनागमनात विलंब किंवा धनागमनासाठी हा कालखंड प्रतिकूलच म्हटला पाहिजे आणि म्हणूनच पैसे जपून खर्च करणे किंवा बचत करण्याकडे तुम्ही कल असणे हे महत्त्वाचे असणार आहे. त्याचबरोबर हा कालखंड तुमच्या भावनिक जीवनात सुद्धा चढ उताराची स्थिती दर्शवत आहे. नोकरीचा विचार करता धनुराशीच्या जातकांसाठी नोकरीमध्ये बदल घडवून आणणारा असा हा कालखंड आहे, परंतु त्यातही तुम्हाला छोट्या मोठ्या मानसिक त्रासांना सामोरे जावे लागणार आहे. जे व्यापारी व्यापार करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड साधारण असलेला दिसून येत आहे. आणि विद्यार्थी वर्गाचा विचार करता मेहनत करणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. मार्केटिंग, आर्किटेक्ट, कलाक्षेत्र इत्यादी क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड परीक्षेचा कालखंड असणार आहे. त्यांनी अतिरिक्त मेहनत करणे हे त्यांना गरजेचे आहे. परंतु जे विद्यार्थी परदेशी जाऊन शिक्षण घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड उत्तम आहे, परंतु त्यासाठी सुद्धा थोडी वाट पाहणे हे गरजेचे असणार आहे. आणि आध्यात्मिक उन्नती करू इच्छिणाऱ्या जातकांसाठी हा कालखंड उत्तम आहे. गुरूंचे मार्गदर्शन या कालखंडात तुम्हाला लाभताना दिसत आहे. गूढ ज्ञान जाणून घेण्याकडे तुमचा कल असलेला दिसून येत आहे आणि त्यामध्ये तुम्हाला यशही मिळणार आहे. दाम्पत्य जीवनाचा विचार करता दाम्पत्य जीवनामध्ये परस्पर सामंजस्य असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. दाम्पत्य जीवन सुरक्षित राहण्यासाठी जबाबदारीने वागणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तर प्रेमीजनांसाठी हा कालखंड ठीकठाक असलेला दिसून येत आहे. प्रेमाचे रूपांतर जर विवाहात करणार असाल तर योग्य तो विचार विनिमय करूनच निर्णय घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तसेच या कालखंडात तुम्हाला तुमच्या जुन्या मित्रांचा सुद्धा सहयोग हा प्राप्त होताना दिसत आहे. स्वास्थ्याचा विचार करता धनुराशीच्या जातकांसाठी मानसिक अस्वस्थता ही असणार आहे. झोपेच्या तक्रारी म्हणजे अनिद्रा, अशासारखे विकार त्यांना सतावू शकतात. तसेच ज्यांना पचनसंस्थेचे विकार आहेत किंवा हृदयजन्य आजार आहेत त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची विशेष काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. आणि त्यासाठी त्यांनी ध्यानधारणा, मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी प्राणायाम यांचा आधार घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. त्याचबरोबर शारीरिक कसरत करून आपले शरीर आरोग्य चांगले ठेवणे हे सुद्धा तुमच्या हिताचे असणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमची दिनचर्या ही संतुलित ठेवणे हे महत्त्वाचे असणार आहे. आणि हा शनी तुम्हाला तुमच्या जुनाट रोगांपासून मुक्ती मिळवून देणार आहे. त्यामुळे त्यासाठी तुम्ही विशेष प्रयत्न करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. प्रॉपर्टी खरेदी करणार असाल तर अतिशय काळजीपूर्वक निर्णय घेणे हे गरजेचे असणार आहे. आणि कागदपत्रांची पूर्तता ही योग्य आहे का हे देखील जाणून घेणे महत्त्वाचे असणार आहे. या कालखंडात तुम्हाला तुमच्या गुप्त शत्रूंपासून सुद्धा सावध राहणे हे गरजेचे असणार आहे. शनीची दृष्टी लग्नभावावर म्हणजे व्यक्तिमत्व भावावर पडत असल्याने तुम्ही आळस झटकून कामाला लागणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रामाणिकपणा, कारण शनी हा न्यायाधीश ग्रह आहे. जर तुम्ही प्रामाणिकपणे काम केले तर तुम्हाला त्याचे फळ देखील निश्चितच मिळणार आहे. आणि शनिजन्य पीडेपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि ढय्येचा त्रास कमी होण्यासाठी तुम्ही नियमित मारुतीची किंवा शनीची आराधना करणे हे गरजेचे असणार आहे. त्यासाठी शनिवारी सायंकाळी पिंपळाच्या झाडाशी तिळाच्या तेलाचा दिवा अवश्य लावावा. त्याचबरोबर शनिवारी गरजूंना मदत करावी हे सुद्धा तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. अशा रीतीने आज आपण शनीचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याच्या धनुराशीच्या जातकांवर होणारा परिणाम याची माहिती जाणून घेतलेली आहे. पुढील भागामध्ये आपण मकर राशीच्या जातकांची चर्चा पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.